विदर्भात ओला दुष्काळ जाहीर करा ही प्रमुख मागणी करीत शिवसेना उबाठा गटाने 24 सप्टेंबर रोजी जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयात आंदोलन करून आपला संताप व्यक्त केला होता. आंदोलनानंतर रात्री शिवसेना पदाधिकारी विरुद्ध पोलिसांनी विविध कलमा अंतर्गत गुन्हे दाखल केले होते. शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आंदोलन केल्याने गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केल्याने शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सत्ताधारी पक्ष कृषी अधीक्षक राहुल सातपुते यांच्यासह पोलीस विभाग विरुद्ध आपला संताप व्यक्त केला. लक्ष अधीक्षक राहुल सातपुते यांच्या विरुद्ध एसीबी अंतर्गत चौकशी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. सोबतच सत्ताधारी पक्षाने याच कार्यालयात शेतकरी प्रश्न घेऊन आंदोलन केले होते, मग त्यांच्या विरुद्ध पोलिसात तक्रार का केली नाही असा सवाल सुद्धा उपस्थित केला. पोलिसांनी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेले, मग शहरात सुरू असलेल्या अवैध धंदे यांना परवानगी कोणाची असा थेट सवाल सुद्धा पत्रकार परिषदेत करण्यात आला. यानंतर आम्ही सुद्धा तक्रार देणार, जर पोलिसांनी गुन्हे दाखल केले नाही तर पोलीस स्टेशन समोरच शिवसेना अवैध धंदा सुरू करेल असा थेट इशारा पोलीस विभागाला देण्यात आला. अमरावती शहर जिल्ह्यात अवैध धंदे बंद करण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा देण्यात आला.
अधिकारी कार्यालयात शिवसैनिक शेतकऱ्यांना घेऊन जेव्हा ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी आणि 1 रुपयात पीक विमा योजनेचा लाभ मिळासाठी सुरू करण्यासाठी जेव्हा गेले तेव्हा तात्पुरत्या निवेदनच्या स्वरूप या आंदोलनाला असताना कृषी अधिकाऱ्यांनी कोणाच्या तरी दबावाखाली जाऊन पोलीस स्टेशनला जाऊन दंगेखोर म्हणजे दंगा केला अशा स्वरूपाची तक्रार दिली आणि ते पोलिसांनीही कुठलीही शहानिशा न करता ती तक्रार घेतली आणि शेतकऱ्यांवर जो आर्थिक संकटात सापडला आहे, प्राकृतिक संकटात सापडला आहे, नैसर्गिक संकटात सापडला आहे, अशा शेतकऱ्यांवर दंग्याचे गुन्हे दाखल केले. आज असा प्रश्न निर्माण झाला की शेतकऱ्यांनी न्याय मागायचा की नाही मागायचा, आणि न्याय जर मागायला गेलो तर पोलीस प्रशासन हे काही अधिकाऱ्यांना घेऊन, अशा चमकोगिरी भामट्या अधिकाऱ्यांना घेऊन पदाधिकाऱ्यांवर, शेतकऱ्यांवर असे दंग्याचे गुन्हे दाखल करतात. याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही ते पत्रकार परिषद आयोजित केली आहे. सोबतच या पत्रकार परिषदेचा उद्देश की या ACBद्वारे या सातपुतेची जिल्हा कृषी अधिकाऱ्याची कारवाईची मागणी, लाईव्ह मागणी आम्ही करणार आहोत की ACBद्वारे ओपन याची चौकशी व्हावी. तसेच कुठली शहानिशा न करता या सातपुते आम्ही कुठला दंगा कधी केला, कसा केला याची माहिती पोलिसांनी आम्हाला द्यावी. जर आम्ही दंगा करणारे असू, शेतकऱ्यांना न्याय मागणारे, शेतकऱ्यासाठी न्याय मागणारे जर आम्ही दंगाखोर असू तर पोलिसांनी शहरात चालणारा अवैधरित्या गुटखा धंदा, वरली मटका, सर्व मसाज पार्लर जितके शहरात अवैध धंदे आहे जिल्ह्याभरात, मग हे कुठल्या प्रकारे चालतात याची माहिती पोलिसांनी द्यावी. आणि आम्ही केलेल्या तक्रारीवर आता कुठली शहनिशा करून, आमच्यावर शहनिशा न करता त्यांनी गुन्हे दाखल केले. आता पोलिसांनी शहनिशा करून तात्काळ ह्या सर्व लोकांना अटक करून हे धंदे बंद करून शहर स्वच्छ करावं. आपल्याला सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रभर जो पावसाचा थैमान आहे तसाच पावसाचा थैमान हा अमरावती जिल्ह्यात सुद्धा आहे. आणि पालकमंत्री जे आपले अमरावती जिल्ह्याचे आहे हे इतके निर्लज्जपणानं वागले की 2 दिवसा अगोदर उद्धवसाहेब ठाकरे हे धाराशिवला गेले, शेतकऱ्याच्या बांधावर गेले आणि त्याच्यानंतर या पालकमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली की उद्धव ठाकरे पिकनिकला गेले. अरे निर्लज्ज माणसा, उद्धव ठाकरे पिकनिकला गेले आणि तू काल काही इथं गरबा खेळायला आला होता? पूर्ण तुझा दौरा पहा, पालकमंत्र्याचा हा पूर्ण दौरा आहे. या दौऱ्यात एकाही ठिकाणी शेतकऱ्याच्या बांधावर पालकमंत्री जाणार असं लिहिलं नाही आणि काल तेच घडलं. पालकमंत्री एकाही ठिकाणी शेतकऱ्याच्या बांधावर गेले नाही. असे असंवेदनशील पालकमंत्र्याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निषेध करतो. आणि याच्यानंतर जर पालकमंत्र्यांनी तात्काळ शेतकऱ्यांना मदत केली नाही तर आम्ही पालकमंत्र्याच्या विरोधातही तीव्र आंदोलन.